महाराजांना अफजल खानाविरुद्ध लढताना महाराजांना च्या हातात जे वाघनखं होती कोणी बनवून दिली होती? त्या माणसाचं नाव होतं रुस्तमे जमाल. महाराजांबरोबर औरंगजेबाच्या दरबारात महाराज एकच विश्वासू माणसाला घेऊन गेले होते. या त्यांना माहिती आहे तिथे दगाफटका होणार, तिथे आपल्याला आपला साथीदार शूर असावा, आपल्या बरोबरीने मृत्यूला सामोरे जावं लागलं तरी सामोरे जाणार असावा, म्हणून ते बरोबर कोणाला घेऊन गेले? मदारी मेहतर, मुसलमान, एक याकूब बाबा नावाचे होते. महाराज नेहमी त्यांच्याकडे जायचे. काही कारण असतील, त्यांचे अर्धे बॉडीगार्ड मुसलमान होते, त्यांचा वकील मुसलमान होता. त्यामुळे ती लढाईच हिंदू मुसलमानांची नव्हती, ती राज्य प्रमुखांची लढाई होती. राज्य विस्तारासाठी एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले ते राजे होते.
शिवाजी महाराजांच्या सैन्यात सत्तर टक्के मुसलमान होते असं मी स्वतः इंटरनेटवर वाचलं. आता त्यांना एक वाक्य पुरलं. मी म्हटलं आपण याद्याच तयार करू. मग मी याद्या तयार केल्या, माझ्या याद्या तयार आहेत. चारशे छत्तीस हिंदू सरदारांची मी नावं काढली आणि त्यातले शहाजी महाराजांच्या काळापासनं शिवाजी महाराजांकडे अल्पकाळ जे पाच होते तांत्रिक कारणाकरता होते असे सगळे मुसलमान धरले तर ते बारा आहेत. त्यांचं प्रमाण पडतं तीन टक्के. आणि तांत्रिक कारणाकरता होते ते वगळले, मी मागं सांगितलंय तांत्रिक कारणा म्हणजे फारसी लिहिण्याकरता वगैरे वगैरे, तर दोन उरतात, दोन, त्यांचं प्रमाण होतं अर्ध्या टक्क्याहून कमी.
तीस टक्के मुसलमान लोक होते. म्हटलं शिवाजी महाराजांनी सैन्याची जातवार शिरगंटीन मोजदाद केली होती का? आधार कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांना? म्हटलं असं काही आहे का कुठे एकदा बा? कसली मोजदाद आणि कसलं काय कुठे? म्हटलं मी तुम्हाला एक दहा नावं सांगतो, अकरावं नाव तुम्ही मला सांगा सगळ्या. की शिवाजी राजांच्याकडं हा ही मदारी मेहतर ही जी कॅरेक्टर आहे ना, ही फिक्टिशियस कॅरेक्टर आहे, खोटी कॅरेक्टर आहे. कुठल्याही बखरीत सुद्धा मदारीचा उल्लेख नाहीये, कुठल्याही बखरीत नाही. निदान बखरीत तरी असायला पाहिजे कुठेतरी. कागदपत्र तर जाऊच देत. एक सातारला अलीकडं कागद मिळाला, त्याच्यात ते आलेलं आहे, पण तो कागद बनावट आहे हे कुणीही सांगेल सगळ्या. गंमत अशी असते की एकाला उत्पन्न दिलं की ते रेन्यू करावं लागतं, दुंबाला करावा लागतो. शिवाजीराजे वारला की नंतर संभाजीराजांचं पत्र पाहिजे, संभाजीराजे गेले तर शाहू महाराजांचं पत्र पाहिजे, मग राजाराम महाराजांचं, कुणाचं तरी पाहिजे ना एक तरी पत्र. नक्कल सरकारात नक्कल करून ठेवलेली असते, तिथेही नक्कल नाही कुठे. त्यामुळं मदारी बिदारी वगैरे असं काही पात्र नव्हतं त्या सगळ्या, कुठेही नव्हतं. सिद्धी हिलाल एक होता, पण हा खेळोजी भोसल्यांचा क्रीतपुत्र होता, विकत घेतलेला गुलाम होता, त्यामुळे तो तिथंच होता. तो आणखी त्याचा मुलगा, त्याचं नाव सिद्धी याह्या.
असे एक काही जर का सोडले की जे इथलेच लोक आहेत, शिवाजी राजांच्या पत्रात तुम्ही जर का वाक्य वाचली तर कायम येतोय की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो असं लिहिलंय त्याच्यात. अस्सल पत्र आहेत, मी काढून दाखवेन. असं शिवाजी महाराज व्यंकोजीला लिहित आहेत की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो, ते स्वतः शिवाजीराजे फौजेत हे असं ठेवतील का कधी त्याच्यात? आश्चर्य आहे सगळ्या याच्यात की आमची लढत कुणाशी आहे? या तुर्कांशी कायम चालत आलेली आहे. कपट बलाने त्या देशात आले आहेत. माझी तलवार सदैव उगारलेली आहे, हे कायम सांगत आलेले आहेत. शिवाजी महाराजांचाच तो उपदेश आहे सगळ्या ह्याच्यात.